करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आरोपींनी 14 जूनला पहाटेच्या सुमारास कारागृहाच्या भिंतीवरून गांजाची 7 पॅकेट्स चेंडूच्या आकारात गुंडाळून आत फेकली होती. ही पॅकेट्स तुरुंगातील कैद्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी फेकण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तांत्रिक तपासातून आरोपींची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलं आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये गौतम तलवार, सॅम्युअल पुजारी आणि जाफर मुल्ला या तिघांचा समावेश आहे. चौथा आरोपी अल्पवयीन असल्यानं त्याला बाल न्याय मंडळासमोर हजर करण्यात आलं असून पालकांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. त्याला 26 जून रोजी पुन्हा हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या टोळीने 14 जूनच्या पहाटेच्या सुमारास गांजाचे पॅकेट तुरुंगाच्या भिंतीतून आत फेकले होते. हे पॅकेट एका विशिष्ट कैद्याला पोहोचवण्याचा उद्देश होता, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून आणखी आरोपींचा शोध घेतला जात आहे. ही कारवाई उत्तर गोवा पोलीस अधीक्षक राहुल गुप्ता, म्हापशाचे पोलीस उपअधीक्षक विल्सन डिसोजा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कोलवाळ पोलीस निरीक्षक संजित कांदोळकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
कोलवाळ पुलिसांनी आयज सकाळी बुधवारा सकाळी 4 जाणांक अरेस्ट केले. भितरले एक भितरलो मायनर आनी बाकीचे मेजर 3 जाण हे मेजर आसले. कोलवाळ पुलिसांक सेंट्रल जेल आहा तेंच्यांनी कंप्लेन दिल्ली की तेंची जी फाटली प्रोडक्शन हॉल भिंत आहा ते भिंती वरसून 4 जाण भुरगे गांजाचे बॉल करून ते वयरसून उडोवन ते सप्लाय करताले. आनी ह्या उपरांत ते कंप्लेन दिल्या उपरांत कोलवाळ पुलिसांनी इन्वेस्टिगेशन केलें. इन्वेस्टिगेशन केल्या उपरांत CCTVचेर तांकां ते 4 जाण ते गांजा सप्लाय करतात हे कळ्ळें आनी त्या उपरांत कोलवाळ पुलिसांनी आयज सकाळीं त्या 4 जाणांक अरेस्ट केले. आनी ही जी इन्सिडंट हो जाला हो 14 जुनाक जाल्लो. त्या उपरांत आयज जेन्ना कोलवाळ पुलिसांनी तांकां सकाळीं अरेस्ट केल्या उपरांत आयज म्हापसा कोर्टान तांकां रिमांडाक उबे केले. त्या उपरांत म्हापसा कोर्टान तांकां 5 दिसांचो रिमांड दिला. फुडलें इन्वेस्टिगेशन आहा तें कोलवाळ पुलीस करतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.